नमस्कार, आज आपण मांडवगण फराटा येथील महिला बचत गटांसाठी ग्रामपंचायत मांडवगण फराटा प्रशासनातर्फे दिवाळीनिमित्त आपण बनवलेल्या विविध वस्तूंची विक्री यासाठीच्या उद्याच्या तयारीची संपूर्ण तयारी झालेली असताना उद्या महिला बचत गटांना या ठिकाणी आपले विविध बनवलेले खाद्यपदार्थ अथवा इतर वस्तू विक्रीसाठी एक प्रोत्साहनपर मांडवगण फराटा ग्रामपंचायत प्रशासन यांनी एक आपल्या व्यवसायाची प्रगती होण्यासाठी उपक्रम सुरू करण्याचे ठरवले असून उद्या या ठिकाणी सकाळी सुरुवात होणार आहे. त्यानिमित्त आपण एक घेतलेला आढावा. या ठिकाणी हा मंडप भव्य असा मंडप महिला बचत गटांना उद्या या ठिकाणी आपले खाद्यपदार्थ व इतर वस्तू विक्रीसाठी 1-2 दिवसाचा हा उपक्रम ग्रामपंचायत प्रशासनाने सुरू करण्याचे ठरवले असून याबाबत मात्र संबंधित ग्रामपंचायत सर्व सदस्य, ग्रामसेवक व सरपंच तसेच एक सामाजिक धडाडीचा तरुण अक्षय पाटील फराटे आणि दादा पाटील फराटे यांच्याबाबत सर्वत्र चर्चा सुरू आहे. तरी सर्व सदस्य यांचे कौतुक होत आहे. मांडवगण फराटा ग्रामपंचायतने हा उपक्रम ऐन दिवाळीच्या वेळी हाती घेतला असल्यामुळे याचे कौतुक होत आहे.